मुख्य दिशा किती आहेत सांगा बरं.
चार.
कोणत्या कोणत्या?
पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर.
शाबास. उपदिशा किती आहेत?
चार.
सांगा बरं कोणत्या?
ईशान्य वायव्य नैऋत्य आग्नेय.
व्हेरी गुड आता ह्या दिशा आपण वर्गातल्या भिंतीवर पाहिल्या बरोबर? पण आता त्या कागदावर कशा मांडायच्या ते पाहूया. लक्ष द्या बरं. या ठिकाणी असं अधिकचं चिन्ह काढलं जातं. ही जी अशी पा पुस्तकात तुम्ही पा परिसज्जा अशा पद्धतीने तुम्हाला दाखवलेलं असतं. हो की नाही? अशा पद्धतीचं चिन्ह असतं आणि वरती उ लिहिलेलं असतं. हे उ म्हणजे उत्तर. काय आहे?
उत्तर.
पुस्तकामध्ये किंवा फळ्यावर वरच्या बाजूला उत्तर दिशा दाखवली जाते. त्यानंतर खाली ही जी असते उत्तरच्या समोरची दिशा कोणती?
दक्षिण.
दक्षिण. बरोबर? उजव्या हाताला आपली जी बाजू आहे हाताची तीच फळ्याची उजवी धरायची पुस्तकाची उजवी वहीची उजवी. इकडे पू लिहिलेलं असतं म्हणजे ही दिशा असते पूर्व.
पूर्व.
आणि राहिली पूर्वच्या समोरची विरुद्ध दिशा पश्चिम. इथपर्यंत कळालं?
हो.
बरोबर. आता या मुख्य दिशांमध्ये उपदिशा कशा मांडायच्या ते आपण एका छोट्याशा ट्रिकने समजून घेऊया. वाई आई आणि नई अशी आपली ट्रिक आहे. तर पहा सुरुवातीला इथं लिहायचं वा ई वाई.
ई वाई
इथं लिहायचं आई.
I
आणि इथे राहिला तो नै. म्हणा वाई आई नै.
Y I नाही.
वाई आई नै.
वाय
वा म्हणजे वायव्य.
वाय म्हणजे वायव्य.
ई म्हणजे ईशान्य.
ई म्हणजे ईशान्य.
आ म्हणजे आग्नेय.
आ म्हणजे आग्नेय.
आणि नै म्हणजे काय? नैऋत्य. बरोबर? ह्या दोन मुख्य दिशांमधल्या त्या उपदिशा आहेत. आहे की नाही सोपं? राहील लक्षात आता.